अजामेळ पापी तया अंत आला, कृपाळूपणे तो जनी मुक्त केला. अनाथासी आधार हा चक्रपाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्रीराम. भक्तांच्या हाकेला परमेश्वर त्वरित धावून जातात हे आपण बऱ्याच श्लोकामधून पाहिले. आता या श्लोकात मागे एकदा सांगितलेला अजामेळाचा उल्लेख पुन्हा आला आहे. या सगळ्यांमध्ये एक महत्त्वाचं म्हणजे भक्त म्हणून आपण कोणाचेही नाव घेतले तरीही यातील प्रत्येकाची पराकोटीची भक्ती आपल्याला दिसते. प्रत्येकाची परमेश्वराला संपूर्ण शरणवृत्ती आहे. परमेश्वरावर संपूर्ण विश्वास आहे. याचाच दुसरा अर्थ कोणीही अहंकारी नाही. म्हणूनच देवाचे दर्शन त्यांना झाले. परमेश्वरावर किंवा आपल्या सद्गुरूंवर आपली पूर्ण निष्ठा कशी हवी याची एक गोष्ट सांगते, ऐक. ही गोष्ट आहे समर्थ रामदास स्वामी आणि त्यांचे शिष्य कल्याण स्वामी यांची. आपल्या आईबरोबर अंबाजी आणि त्याचा धाकटा भाऊ असे तिघेजण समर्थांच्या मसूर येथील मठात सेवेला राहत असतानाची ही गोष्ट आहे. मसूरच्या मठात कसलासा उत्सव होता. श्रीरामांचा रथ येताना झाडाच्या फांद्या आड येत होत्या. रथाला त्या लागण्याची शक्यता होती. तेव्हा समर्थांनी अंबाजीला वाटेत येणाऱ्या फांद्या थोड्या छाटायला सांगितल्या. अंबाजी झाडावर चढले आणि फांदीच्या बुंध्यापाशी बसून फांदी छाटू लागले. पुन्हा समर्थ म्हणाले, अरे अंबाजी, अशा कधी फांद्या छाटतात का? फांदीच्या शेंड्याकडे बस आणि बुंध्याकडे छाट. अंबाजी लगेच म्हणाला, आज्ञा स्वामी, हो बसतो तसा. झालं. स्वामींनी सांगितलं तसं अंबाजी कुऱ्हाड घेऊन शेंड्यावर बसला आणि फांद्या छाटू लागला. अंबाजीचे काम सुरू होताच स्वामी मठात गेले. आजूबाजूचे लोक मात्र काळजी करू लागले, कारण जी फांदी छाटायची होती तिच्या खाली खूप मोठी विहीर होती. ज्या क्षणी फांदी छाटली जाईल त्याच क्षणी फांदीसह अंबाजी विहिरीत पडला असता. इकडे मठात समर्थांना भेटायला कुणीतरी आलेलं असतं. समर्थ त्याच्याशी बोलत असतात आणि धाडकन आवाज येतो. फांदी तुटून विहिरीत पडते. एकच गोंधळ उडतो. काही जण धावत मठात येऊन अंबाजी विहिरीत पडल्याचे सांगतात, तरीही समर्थ हो म्हणून निवांतपणे भेटायला आलेल्या माणसाबरोबर चर्चा करत असतात. समर्थ एकदम शांतच असतात. अंबाजी बुडाला आहे हे ऐकून त्यांच्या चेहऱ्यावरची रेषा सुद्धा हलत नाही. इकडे लोकांचा गलका चालूच होता. कितीतरी वेळ झाला, पण समर्थ विहिरीपाशी आलेच नाहीत. पडलेली फांदी पाण्यावर तरंगू लागली, पण अंबाजीचा पत्ता नव्हता. त्याचा आवाजही नव्हता. सगळेजण घाबरून गेले. आता अंबाजीचा जीव वाचत नाही असं म्हणू लागले. शेवटी अतिशय धीर करून उद्धव स्वामी समर्थांना म्हणाले, आपली आज्ञा असेल तर अंबाजीला काढू का वर?
समर्थ उद्धवाला म्हणाले, काय अंबाजी बुडाला? चला बघूया, मी येतो. विहिरीच्या कठड्याजवळ उभं राहून समर्थांनी अंबाजीला हाक मारली. काय अंबाजी, कसा आहेस? तर अंबाजी खालूनच म्हणतो, कल्याण आहे स्वामी, कल्याण आहे. हसत हसत समर्थ म्हणाले, ये आता वर. तर अंबाजी म्हणतो, स्वामी मला कुठे पोहता येतं? असं होय म्हणत क्षणात समर्थांनी विहिरीत उडी मारली आणि अंबाजीला वर काढलं. वर येताच अंबाजीला पोटाशी घट्ट धरून समर्थांनी विचारलं, मगाशी पाण्यात काय म्हणालास? कल्याण आहे स्वामी, कल्याण आहे. आजपासून तुझं नाव कल्याण. त्या दिवसापासून अंबाजी कल्याण म्हणून ओळखू जाऊ लागला. पुढे याच कल्याण स्वामींनी समर्थांनी सांगितलेल्या दासबोध ग्रंथाचे लेखन केले. समर्थांच्या अतिशय लाडक्या शिष्यांपैकी कल्याण स्वामी हे. समर्थांचा लाडका शिष्य होणे सोपे नाही. समर्थ सांगत ती प्रत्येक गोष्ट कल्याण स्वामी मनापासून करीत होते. अंबाजींची समर्थांवर इतकी निष्ठा होती, श्रद्धा होती. समर्थ आपलं भलंच करतील, चांगलंच करतील हा त्यांना विश्वास होता. तसाच विश्वास आपण आपले आई-बाबा, आजी आजोबा, शाळेतील शिक्षक यांच्यावर ठेवायचा आणि तितकाच विश्वास परमेश्वरावरही ठेवायचा. तुला खूपदा सांगितलं आहे ना की आपल्या प्रत्येकात परमेश्वर आहे, फक्त तो ज्याचा त्याला शोधून काढायचा आहे. म्हणजेच जर तुझा तुझ्यावर विश्वास असेल तर तुझा तुझ्या आत असणाऱ्या परमेश्वरावरही विश्वास आहे. म्हणूनच कोणतेही काम अतिशय मनापासून करायचे. तसंच अंबाजीला पोहता येत नव्हतं तरीही त्याने न विचार करता फांदी तोडली आणि समर्थांनी त्याला वाचवलं. मग मी पण पोहणं पोहणं न शिकताच पाण्यात उडी मारते, बघू मला कोण वाचवतं, असा विचारही नाही करायचा. उलट आपण पोहायला नीट शिकायचं, कारण अंबाजी इतकी श्रद्धा आपली नाही, मात्र तेवढी श्रद्धा आपलीही असावी. आपल्या सद्गुरूंवर, आपल्या परमेश्वरावर आपली दृढ श्रद्धा असण्यासाठी श्रीरामांचे नामस्मरण करायला हवे. प्रत्येक गोष्ट त्यांना आठवण केली की हातून कोणतेच चुकीचे काम होणार नाही. हो ना? पटलं ना? आपणही सर्वजण कल्याण स्वामींसारखेच निष्ठेने काम करू. चालेल ना? जय जय रघुवीर समर्थ.